हायकोर्टाने दिलेला जो निर्णय आहे तो पाळावाच लागेल असं rajthackeray म्हणाले. जैन मुनींनी कोर्टाचा अवमान करू नये अशी त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. कबुतरांसाठी आंदोलन करणाऱ्या जैन आंदोलकांवर कारवाई व्हावी अशी त्यांनी मागणी केली आहे. mangalprabhatlodha हे एका समाजाचे नेते नाहीत तर मंत्री आहेत असं rajthackeray म्हणाले आणि मर्यादित राहून आपली भूमिका मांडा असं मंत्री mangalprabhatlodhaंनी राज ठाकरेंना प्रत्युत्तर दिलंय.
कबुतरांमुळे काय काय प्रकारचे रोग होऊ शकतात हे मला असं वाटतं आता बहुतेक डॉक्टरांनी सगळ्यांनी सांगितलेलं आहे की त्याच्यामुळे काय काय प्रकारच्या गोष्टी होतात. ते त्यांना खायला घालू नये याच्यासाठी म्हणून जे हायकोर्टाने सांगितलं त्याच्यानंतर जर समजा खायला घालत असतील तर मला असं वाटतं की त्याच्यावरती पोलिसांनी कारवाई करणं गरजेचं आहे. जर हायकोर्टाचा निर्णय असा आहे की त्यांना खायला घालू नका, त्याच्यानंतर जर समजा उगा धर्मधर्माच्या नावाखाली जर समजा तुम्ही खायला घालत असाल तर ते अत्यंत चुकीचं आहे. कारण या गोष्टींनी एकदा एकाला सुरुवात झाली की बाकीचेही तसेच वागायला सुरुवात करणार आणि मग हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट म्हणायचे कशाला. पहिली गोष्ट म्हणजे हायकोर्टाचा निर्णय आहे आणि मला असं वाटतं त्या हायकोर्टाच्या निर्णयाप्रमाणे सर्वांना वागावं लागेल आणि त्याप्रमाणे मला असं वाटतं जैन मुनींनी ह्या गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे. की हायकोर्टाने कुठच्याही प्रकारची बंदी घातलेली आहे तर त्या प्रकारची गोष्ट आपण केली पाहिजे असं मला असं वाटतं, त्यांना समजलं पाहिजे. मला असं वाटतं काही गोष्टींचा आपण विचार करणं गरजेचं आहे.
त्यासाठी आंदोलनं होत आहेत.
त्याच्यासाठी जे आंदोलनं होत आहेत त्यांच्याकडनं पण झालं आंदोलन, त्याच्यानंतर मराठी आपल्या लोकांनी त्यांनी पण समितीने केलं. ज्या वेळेला त्यांच्याकडनं आंदोलन झालं त्यावेळेला पोलिसांनी कारवाई करायला पाहिजे होती, जी कारवाई झाली नाही. आणि हे सगळे हे लोढाबिडासारखी जी माणसं मध्ये येत आहेत, कळलं का, लोढा मंत्री आहेत, कुठच्या समाजाचे मंत्री नाही आहेत ते.
मी त्या दिवशी ज्यावेळी निलेश चंद्रजीने शस्त्र उचलण्याची भाषा केली होती त्यावेळी मी सांगितलं होता की मी त्यांचे विरोधामध्ये आहे शस्त्र उचलण्याची भाषाचे, आणि आता पण मी माझ्या तेच मत आहे. म्हणून मी माननीय राजसाहेब ठाकरेसाठी आणि सर्वांसाठी हा खुलासा करू इच्छितो की कोणत्याही परिस्थितीमध्ये कानून हातमध्ये लेऊ नये आणि सर्वांनी जे माननीय उच्च न्यायालयाचे किंवा माननीय प्रशासनचे जे निर्णय होईल त्यांच्या मर्यादेमध्ये राहून आपापला काम करायचा.